अकलूद या गावातून एका 13 वर्षीय अल्पवयीन मुलाला कोणीतरी अज्ञात व्यक्तीने कसले तरी आमिष दाखवून फूस लावून पळवून नेले आहे. सदर प्रकार हा दिनांक 15 april रोजी उघडकीस आला होता. दरम्यान 2 दिवस या 13 वर्षीय मुलाचा सर्वत्र शोध घेण्यात आला, मात्र तो कुठेच मिळून आला नाही. म्हणून faijpur पोलीस ठाण्यात दिनांक 17 april गुरुवार रोजी दुपारी 12 वाजून 18 मिनिटाला अज्ञात व्यक्तीविरुद्ध अल्पवयीन मुलास फूस लावून पळवून नेण्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अकलूद या गावात शेख शरीफ शेख नशीर वय 13 वर्ष हा अल्पवयीन मुलगा आपल्या कुटुंबासह घरी होता. दरम्यान या अल्पवयीन मुलाला तो अल्पवयीन असल्याचे माहीत असताना त्याला त्याच्या पालकांच्या कायदेशीर रखवालीतून कोणीतरी अज्ञात व्यक्तीने कसले तरी आमिष दाखवून फूस लावून पळवून नेले. हा प्रकार निदर्शनास आल्यानंतर प्रारंभी त्याचा शोध घेण्यात आला, मात्र तो कुठेच मिळून आला नाही. म्हणून faijpur पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तीविरुद्ध अल्पवयीन मुलास फूस लावून पळवून नेण्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक रामेश्वर मोताळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार प्रभाकर चौधरी करीत आहे.